कोळेवाडी मुक्कामाहून संगमनेरला जाणारी एस टी बस पिंपरणे येथे पुलावरून कोसळली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. याबाबत सविस्तर माहिती अशी की संगमनेर ते कोळेवाडी गाडी number M H zero seven C ninety one forty six ही एस टी बस कोळेवाडी या ठिकाणी काल मुक्कामी गेली होती. ती पुन्हा सकाळी संगमनेरकडे खांबा वरवंडी शिबलापूर हंगेवाडी मार्गे संगमनेरला जात असताना पिंपरणे पुलावरून खाली कोसळली. सुदैवाने कोणताही अनर्थ घडला नाही. प्रवासी किरकोळ जखमी झाले आणि नशीब बलवत्तर जवळच असलेल्या ट्रान्सफॉर्मरवर कोसळली नाही, नाहीतर मोठा अनर्थ घडला असता. सदर घटना सकाळी साडेसात वाजताच्या सुमारास घडली. बस चालक Gagre Manohar, conductor S S Barde हे दोघेही किरकोळ जखमी झाले. एस टी बस कोसळली त्यावेळेस बसमध्ये सत्तरच्या आसपास प्रवासी प्रवास करत होते. अठ्ठेचाळीस प्रवासी तिकीटधारी, पासवाले पंधरा ते वीस असतील असे असतील एस एस बर्डे यांनी सांगितले. यावेळी संगमनेर तालुका ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ढुमके साहेब यांनी घटनास्थळी भेट दिली व जखमीची चौकशी केली. जखमींना पुढील उपचारांसाठी संगमनेर येथे हलविण्यात आले.
सरकार एक बाजूला काय करू राहिलं ऐका, सरकार एक बाजूला काय फुकाट करू राहिलं आणि लोकांच्या जीवाची घेऊ राहिलं. आमचे गोरगरिबांचे लोक, सामान्य लोक याच्यात बसतात आणि तुम्ही काय करता, भंगार गाड्यात याच्यात मरते
नाही
बदली करायला पाहिजे गाड्या ना.
ना लोक.
काय झालं, कुणीच कोणाचं सिरियसली घ्यायला काहीच नाही,
तुम्ही तुमची जबाबदारी आहे ती.
बरोबर.
चाललीच तर
बर का
हा,
अहो बर का,
बापू, हे चार लोकांसाठी भारी गाडी आली, ते टायर पहा आणि ती पहा.
नाही नाही, ते जाऊ द्या, ते अत्यावश्यक आले.
नाही नाही, तुमच्या मला दोन मिनिटं बोलू द्या. चार लोकांना तुम्हाला अधिकारी म्हणून भारी गाड्या आणि गोरगरिबाला तिथे स्टिअरिंग नाही, तिथं काचा नाही, म्हणजे तुमचं जीवन महत्वाचं आणि या सामान्य लोकांचं महत्वाचं नाही का?
काय झालं, सिस्टीम चालली,
बापू,
हा
पगार होत नाही होत नाही काय दिसत.
या ना या गाड्या नक्की तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षाच्या गाड्या या, आज काय करते
आम्हाला सांगा, तुम तुमचा तुमचे कोण अधिकारी असेल ते प्लीज आम्हाला बोलू द्या त्यांच्याशी, कारण काय आहे, आम्ही प्रवास
गाड.
तुम्ही आमचेच एक म्हणणं.
करतो त्याच्यामध्ये. हा?
तुम्हाला तेच सांगतोय ना, पहिले तुम्हाला तुम्ही ऐकून तर घ्या.
कोण येतो अधिकारी? हा बोला, चला सांगा. बरोबर, हा बरं, येऊ द्या साहेबांना.
साहेब येऊ राहिले, आम्ही झोपेतून उठवलं, सकाळी फोन आला असं असं झालं म्हणून आम्ही प्राथमिक वृत्त म्हणून इथं यावं लागतं, आमची जबाबदारी. आम्ही इथपर्यंत आलो. आता याचे फोटो घेतले, साहेबाला पाठवले, दोघं तिघे साहेब येऊ राहिले.
बरं, येऊ द्या साहेब.
आता आम्ही चाललो दवाखान्यात, पहिल्यांदा त्या पोरांकडे जावं लागेल, त्यांना काही मदत लागती ते पाहावं लागेल. आम्ही चाललो त्यांच्याकडे.
बरं, जा तुम्ही.
आता हे सगळं जे काय आहे ना, तुम्ही साहेबांसंग बोला आल्यावर.
बोललं पाहिजे साहेब तुम्ही.
आणि इथं.
अपघातग्रस्तांना गावातील तरुण पोलीस पाटील विनोद साळवे, सरपंच नारायण मरभळ, मंजाबापू साळवे, संदीप साळवे, ऋषी साळवे, संजय बागुल, राजहंस संघाचे संचालक रवींद्र रोहम, गोकुळ काळे, निलेश बागुल, कंडक्टर अरुण वाकचौरे व ग्रामस्थांनी मदत केली.